नमस्कार. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ प्रभाग क्रमांक 3 व 4 येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते संपन्न. त्याचबरोबर हनुमानगड येथील हनुमान मंदिरामध्ये सभामंडपाचा भूमिपूजन सोहळा व त्यानिमित्त आयोजित केलेले कीर्तन सोहळा संपन्न. यावेळी जिल्हाप्रमुख आनंदराव बोंढारकर, जिल्हाप्रमुख गंगाधर बंडुरे, सहसंपर्क प्रमुख व दर्शनसिंह सिद्धू, माजी सभापती किशोर स्वामी, माजी नगरसेवक उमेश पवळे, उमेश दिघे, माजी नगरसेवक श्याम कोकाटे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख वनमाला राठोड, गीता पुरोहित, उपजिल्हाप्रमुख दीपा थोरवट, महानगर प्रमुख राजू गुंडावर, शहर प्रमुख उमेश दिघे, उपशहर प्रमुख मनोज ठाकूर, शासकीय गुत्तेदार गणेश वाकोरे, श्याम वानखेडे, युवा सेना जिल्हाप्रमुख महेश तिडके, सरपंच शिवराज पुयड, प्रभाकर महाराज, देलमोड साहेब, दिलीप गुंजकर, निरंजन वजिराबादकर, गिरीश नारखेडे, शंकर राचलवार, शंकरराव कैलास निमगडे, गणेश आलेवार, प्रभू कपाटे, तुकाराम शिवई कल्याणकर, विठ्ठल गव्हाणे, प्रभाकर सोनटक्के, गंगाप्रसाद भुष्यवार, मनोज लंगडे, सचिन हिमगिरे, विनायक परळे, तुकाराम मुकाटे, पिंटू देशमुख यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरेश पाठीमागं मोबाईल, सुरेश मोबाईल आहे सुरेश.
नांदेड शहरामध्ये आज जे भूमिपूजन जे आयोजित केलेले आहे कार्यक्रम, असा भाग म्हणजे प्रभाग क्रमांक 3 आणि 4 या भागामधील काही ब्रह्मसिंगनगर नमस्कार चौक या परिसरातील गुरुनगर नमस्कार चौकातील एक ब्रह्मसिंगनगर मुख्य मार्ग आणि काही एक दोन रस्ते त्या भागातील अंतर्गत मुख्य रस्ते झालेले रस्ते लोकार्पण सोहळा आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज तसंच हनुमानगड येथील समोरील नाथनगर या परिसरातील मुख्य मार्ग हनुमानगड रोड ते MGM college हा रोड मुख्य, त्याचा सिमेंट कॉन्क्रीट CC रोडचा त्याचं भूमिपूजन आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नगरसेवक या भागातील माझे किशोर स्वामी साहेब, उमेश पवळे साहेब और दुसरा दयानंद आमचे मित्र, दुसरे बरेच काही आमचे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख आनंद बोंढारकर, गंगाधर बोडोरे, दर्शन भैया, सर्व उपशहर प्रमुख पदाधिकारी, सर्व या भागातील ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी सर्व उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाचे आज जे उद्घाटन आयोजित केलेले होते, काही रस्ते झालेले होते, काही भूमिपूजन होते. आणि आज संध्याकाळी हनुमानगड येथे सभागृह मंदिराचे मोठे नवीन सर्व इमारतीचे आपल्याला या भागामध्ये मंदिराची इमारत उभारायची आहे, त्याचं आज संध्याकाळी 6 वाजता भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. लोकार्पण सोहळा कीर्तनचा सुद्धा आहे. या भागामध्ये ही पवित्र भूमी आहे हनुमानगडची आणि सगळे पवित्र हे सर्व नांदेड जनतेचे सर्व या भागातील हनुमानाचे भक्त आहेत आणि या भक्त हे आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे खूप चांगला कार्यक्रम आहे. त्या निमित्तानेच हा भूमिपूजन लोकार्पण सोहळा सकाळी आयोजित केलेला होता. सगळ्यांना सांगायचं म्हणजे बरेच काही या भागातील रस्ते अधुरे राहील तिथे आपण पूर्ण केलेले या भागातील आहेत आणि येणाऱ्या काळातसुद्धा ते रस्ते पूर्ण करण्यात येतील याचा मी शब्द सर्व जनतेला दिलेला आहे. आणि जनतेने मला आमदार केलं. एक सामान्य माणसाला आमदार केल्यानंतर सामान्य माणूसच काम करू शकतो हे जनते मी सुद्धा दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं सर्वांचे मी आभार मानतो कार्यक्रमाला उपस्थित लावले. आणि येण्या आज संध्याकाळी 6 वाजता कीर्तनचा कार्यक्रम आहे. अच्युत महाराज हबप हा कार्यक्रमाला उपस्थित लावणार, लोकार्पण सोहळा कीर्तन होणार आहे आणि भूमिपूजन सुद्धा कार्यक्रम आयोजित केले जाणार आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा विनंती करून उपस्थित राहावे ही माझी विनंती सर्वांना करतो.